Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आम आदमी पार्टी उस्मानाबाद जिल्हा कमेटी वतीने आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल साहेब यांच्या विचारावरती सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी वसीम खान आदम खान पठाण शहर अध्यक्षपदी यांची नियुक्ती आपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अजित खोत, जिल्हा सचिव मुन्ना शेख, तुळजापूर तालुका अध्यक्ष मधुकर शेळके यांनी नियुक्ती केली. पत्र दिलेले आहे. श्री नसीम पठाण यांचे नियुक्ती झाल्यामुळे मोठ्या संख्येने अभिनंदनचा वर्षाव करण्यात येत आहे. युसुफ शेख, बशीर शेख, असलम रिझवी, रुकनुद्दीन शेख, लायक मौझन, सलीम शहा, लक्ष्मण सगट, मंसूर शेख, इरफान कुरेशी, तौफिक कुरेशी. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.